पाणीवेस तालीमच्या वतीने शिवजयंती निमित्त मोठ्या जल्लोषात शिवमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
पाणीवेस तालीमच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असून शुक्रवारी शिवमूर्तीची जल्लोषात प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नाना काळे, राजन जाधव, विक्रांत वानकर, शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाचे उत्सवाध्यक्ष सुभाष पवार, पाणीवेस तालीमचे उत्सवाध्यक्ष तुषार पवार, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष मनीष केत, प्रसाद झुंजे, महेश धाराशिवकर, पंकज काटकर, आप्पा पवार, नागेश खरात, शिवराज झुंजे, सुशील बंदपट्टे, माऊली पवार, राजू आलुरे, श्रीकांत डांगे, तात्या वाघमोडे, बापू वाडेकर, रवी मोहिते, विनोद भोसले, निखिल हिप्परगी, केतन अंजीखाने यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान यावेळी मान्यवरांच्या हस्ते शिवरायांची आरती करण्यात आली. त्यानंतर पाणीवेस तालीमच्या वतीनं फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.